तुमच्याकडे मन आहे काय? कुठं राहतं? फक्त शरीरात राहत, शरीराच्या बाहेर पण जात ना. आता एका क्षणात अमेरिकेत जाऊन येतं, जाऊ येतं की नाही? किती चंचल आहे. चिंते ती आलंबने चिंते ती इति चित्तंग, जे सातत्यानं चिंतन मनन करत राहतं, बिना पगारी आहे. तुम्ही झोपून गेलं तरी मन चिंतन मनन करणं थांबवत नाही. कुठल्याही व्यक्तीवर, वस्तूवर, स्थितीवर, रंगावर, रूपावर, आकृतीवर त्याचं कामच चिंतन मनन करणं. भूतकाळामध्ये, भविष्य काळामध्ये असं झालं होतं, तसं झालं होतं, असं करेन, अमकं करेन, इचकं करेन, अलानं करेन, फलानं करेन. एक विषय संपला की दुसरा येतो, दुसरा संपला की तिसरा, अरे अंत नसतो. तुम्ही मेल्यावर देखील हे मन चिंतन मनन करणं थांबवत नाही. तुम्ही कधी मेले का? मरण्याचा अनुभव केलाय का? केलाय का? तेव्हा हे मरण्याचा अनुभव केलाय का? हे पहा, संबोधी ज्ञानाची दृष्टी आणि सायंटिफिक दृष्टी यातला फरक समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जसा तुमच्या, मी बुद्धिजीवी माणूस, बुद्धिवादी स्वभावाचा व्यक्ती, मी माझ्या तर्काला पटत असेल तर मी मान्य करतोय. पूजा बीजा करणं ना माझ्या स्वभावाचं हे लक्षणच नव्हतं. बघा, बुद्धिवादी कशाला पूजा करायची, काय काम पडतं? म्हणजे टिपिकल भौतिकवादी दृष्टिकोन, ज्याला मी सायंटिफिक दृष्टिकोन म्हणतोय. आणि हा भौतिकवादी दृष्टिकोन हा उच्छेदवादी दृष्टिकोनच असतो, लक्षात घ्या. buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धार्थ गौतमाच्या कालखंडामध्ये सिद्धार्थ गौतमाच्या कालखंडामध्ये जे बासष्ट प्रकारचे संप्रदाय होते, बासष्ट प्रकारच्या संप्रदायांचे वेगवेगळे आचार्य होते, त्या आचार्यांच्या वेगवेगळ्या प्रकृतीच्या विषयी वेगवेगळ्या समजा होत्या, वेगवेगळ्या धारणा होत्या. काही शाश्वततावादी होते, काही उच्छेदवादी होते. शाश्वततावाद्यांचं म्हणणं काय होतं? ही प्रकृती, हा निसर्ग कुठला तरी ईश्वर आहे, परमेश्वर आहे, आत्मा आहे, परमात्मा आहे, त्यांनी रचवली, त्यांनी रचिलेली आहे. ती ईश्वर, परमेश्वर, आत्मा, परमात्मा बुद्धांना काही गवसले नाही, सम्यक संबुद्धांना काही गवसले नाही. ईश्वर, परमेश्वर, आत्मा, परमात्मा या मानवी मनातील निव्वळ कोऱ्या कल्पना आहेत, तथ्य नाही आहे. भगवान बुद्धांचा सद्धम्म अंधभक्ती, अंधश्रद्धा, कर्मकांड किंवा काल्पनिकतेला अजिबात स्थान नाही. कल्पनेचा आधार घेतलाच नाही. तथा तुम्ही वैज्ञानिक जरी असाल ना तरी तुम्ही वैज्ञानिक कुठला ना कुठला सिद्धांत सिद्ध करताना काही कल्पना तरी करताय. तथागतांनी कल्पनांना तथागतांनी या बोधिज्ञानात अजिबात स्थान दिलेलंच नाही. तथता के सहारे चलने वाले तथागत हुआ करते. त्यांनी सुरुवातीपासून अंतापर्यंत तथ्याचाच आधार घेतला. हा जन्मापासून मरेपर्यंत तुमच्या आमच्याकडे श्वास आहे, आहे की नाही?
शेवटचा श्वास गेला की मृत्यू. जोपर्यंत श्वास आहे जीवनधारा सुरू आहे. शेवटचा श्वास संपला त्याला मृत्यू म्हणतो. श्वास सुरू आहे तोपर्यंत जीवन काळ सुरू आहे. श्वास संपला तर मृत्यू सुरू आहे. मृत्यू संपला, आता मृत्यू झाला की नाही? म्हणजे जीवन श्वास असण्या, हे श्वास असणं हा जीवन काळ आहे ना. पहिला श्वास पाहणं तुम्हाला कळलाय का? पहिला श्वास आपल्याला कळला, सम्यक संबुद्धाला कळला. ज्ञानाचा आविष्कार करणं म्हणजे वैज्ञानिक दृष्टी ठेवून आविष्कार करणं नव्हे. पुन्हा एकदा ऐकून घ्या, नीट ऐकून घ्या. भगवान बुद्धांची दृष्टी ही सायंटिफिक होती असं म्हणणंच मिथ्या दृष्टी आहे, ही मिथ्या धारणा आहे. म्हणून संबोधी ज्ञानाची दृष्टी काय होती, ते विचार कसा करत असत, ती विचार करण्याची त्यांची प्रक्रिया कशी होती. हे बोधी कशाचा बोध केलाय? ज्ञानाचा बोध केलाय. कोणतं ध्यान, कोणतं ज्ञान, कोणतं ध्यान, कसं ध्यान, का ध्यान, ही बोधी सम्यक होती म्हणून संबोधी ज्ञान असं म्हटलेलं आहे. ही संबोधी ज्ञानाची दृष्टी कशी असते, तिचा उपयोग व्यवहारामध्ये कसा करावा लागतो. आपण वरवर पाहता आपणही स्वतः विचार करतोय, आपल्या स्वभावानुसार आपला दृष्टिकोन आपल्या व्यवहारात स्पष्ट होतो. रागमूलक असेल तर रागमूलक, राग म्हणजे आसक्ती, टू अटॅचमेंट. हे शरीर माझं माझं, मी मी, अरे तुमचं शरीर तुमचं नाहीये, तुमचं मन तुमचं नाहीये, आणि कशाला मी मी माझं माझं सारं डोईवर ओझं म्हणताय. तरी मी आपल्या अंगात येतोच की नाही? सगळ्यांच्या, तुमच्या आमच्या ना, माझ्या इथं अंगात येतो, अजूनही येत नाही असं नाही आहे. पहा ना शेंडीवाला म्हणणं पहा ना, अजूनही माझ्या माझ्या चित्तातला हा शब्द संपलाय काय? पहा ना किती द्वेषमूलक शब्द आहे शेंडी. अरे वाढवली असेल त्यांनी शेंडी, पण शेंडी पहा ना जानवर. बरं किती द्वेष भरलेला आहे माझ्या चित्तात सांगा ना. बाबासाहेबांनी हे सगळं तोलामोलानं निश्चित केलं नसेल का? एकीकडे सारवस ब्राह्मण, सारस्वत ब्राह्मणाची पोर, सगळ्यात मोठं उंच टावर असलेला ब्राह्मण, आणि हा महार महार समाजातला, पण डिग्रीच्या तुलनेत जगामध्ये एवढा विद्वान तरी आहे का या कालखंडात? एवढा विद्वान आहे काय? नाही. आकाशाला भरारी मारणारी एवढी विद्वत्ता असलेला हा न जच्चो होती ब्राह्मणो, जन्मानं कुणी ब्राह्मण होत नाही. कम्मुनो होती ब्राह्मण. ब्राह्मण हा शब्द देखील चोरचार करून टाकलाय बरं शेंडीवाल्यांनी.
ब्राह्मण कुणाला म्हटलं जातं? आपण धम्मपद वारंवार वाचा, कारण बाबासाहेबांनी धम्मपद वाचलं, त्या धम्मपदामध्ये ज्या ज्ञानाच्या गोष्टी आहेत ना, त्या धम्मपदातल्या ज्ञानाच्या गोष्टी भगवत भगवद्गीतेमध्ये सारा सार उतरलाय. त्यामुळे बाबासाहेब या निष्कर्षावर पोहोचले की भगवद्गीता दुसरं तिसरं काही नसून धम्मपदाची नक्कल आहे. हे बाबासाहेबांना समजलं, दुसऱ्या कोणत्या व्यक्तीला समजलं का सांगा? का बरं समजलं नाही? आपण वाचलं नाही का? आपला तर्क तिथपर्यंत चालला नाही काय? नाही चालला. हे बोधिसत्वाचं महाकुशल चित्त असतं. कामावचर चित्त चौपन्न, रूपावचर चित्त पंधरा, रूपावचर चित्त बारा, लोकोत्तर चित्त आठ, एकोणनव्वद प्रकारचे चित्त असतात. तुम्हाला यातली काही नाही भानगड नाही आहे माहिती. केवळ कुशल अकुशल एवढं एवढंच माहिती आहे, चांगलं वाईट एवढंच माहिती आहे. हे कोणतं चित्त कसं काम करतं, कसं कार्यरत होतं हे नाही माहिती आपल्याला. जोपर्यंत या सायकोलॉजीचा, बाबासाहेब सायकोलॉजीमध्ये डॉक्टरेट होते, बत्तीस डिग्र्यांपैकी ही एक डॉक्टरेटची डिग्री डिग्री त्यांच्याकडे होती. तीनशे पंच्याण्णव कलमांमध्ये बाबासाहेबांनी या देशाचं संविधान का लिहिलं? पहा, तुम्ही मिनिट्स बुकमध्ये जा तेव्हा तुम्हाला कळेल. आम्ही माणसं तीनशे नव्वद प्रकारच्या स्वभावाची माणसं आहोत. रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक, निरनिराळे तीनशे नव्वद प्रकारचे. कुठल्याही संप्रदायाचे, हिंदू असो, बौद्ध असो, जैन असो, शीख असो, यहुदी असो, ईसाई असो, मुस्लिम, ब्राह्मण, ब्राह्मणेतर, या देशाचे की त्या देशाचे, कुठल्याही वर्णाचे, कुठल्याही वंशाचे असू द्या, आपण आपल्या स्वभावानुसार आपण वर्तन करत असतो. काया वाचा मनाने कर्म करत असतो. हे शब्द कठीण आहे, जरा गांभीर्याने ऐका, कारण अभिधम्म आहे ज्यामध्ये आपण आपल्या स्वभावाचे बळी असतो. म्हणून तू तू मै म हमरी तुमरीवर उठतो. दोनून दोनही नवरा बायको एक नाही. थोडं मनाविरुद्ध झाले तर पोरा बारा मिळून बोलताय, असं करून टाक रे, तसं करून टाक. होत आहेत काय झगडे असे? रेटारेटी होते. दोन व्यक्ती जगात एक नाही. आणि प्रत्येक जगातल्या कुठल्याही व्यक्तीला वाटत असतं की मला माझ्या जीवनात सुखानं, शांतीनं, समाधानानं जीवनयापन करता यावं. कुणाला नाही वाटत? प्रत्येक जगातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. पण हे शुद्ध चित्ताने, परिशुद्ध चित्ताने, विशुद्ध चित्ताने आपल्याला कर्मच करता आलं नाही तर शुद्ध असा परिणाम येईल का? प्युअर माइंड, याला निर्वेद ज्ञान म्हणतात, विपश्यना ज्ञान म्हणतात. विपश्यना शब्द तर मोडगरे सरांनी ऐकलाय ना? तुम्ही किती शिबिरं केले सर? तेव्हा हा शून्य बारा पा, सात बाराचा खसरा नाही आहे अजून, शून्य बाराचा खसरा आहे. सिद्धार्थ गौतम ज्या पिंपळाच्या वृक्षाखाली बसले, नेमकं केलं काय? त्यांनी बोधी प्राप्त कशी केली?
दोनच गोष्टी शिकवत राहिले ते. कोणत्या? या दुःखाची उत्पत्ती होते कशी आणि दुःखाचा नायनाट होतो कसा. buddha आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला. प्रस्तावना लिहायची बाकी होती. पाच डिसेंबरला एस एम जोशांना पुण्यातल्या आणि औरंगाबादेतल्या प्रके अत्र्यांना दोन दोघांना पत्र पाठवली. ती पत्र पाठवली, दोघांना लिहिली. तीस सप्टेंबर एकोणावीसशे छप्पन्नला रिपब्लिक शेड्यूल कास्ट फेडरेशन विसर्जित करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पार्टीची घोषणा केली. घटना लिहून पण ती पूर्ण झाली. दोन पत्र पाठवली. काँग्रेस साम्राज्यशाही, भांडवलशाही, ब्राह्मणशाहीचं प्रतिनिधित्व करणारी आहे. स्टेट सोशालिझम, राज्य समाजवादाची ही रिपब्लिकन पार्टीची धारणा ते राबवू शकणार नाहीत. त्यांना मर्यादा आहेत. तुम्ही या रिपब्लिकन पार्टीमध्ये येऊन काम करा, आवाहन करता. दोन्ही ब्राह्मण आहेत. प्रके अत्रे असोत, जीवनभर भांडत राहिला प्रके अत्रे. पण शेवटी बाबा, मी जर दलित असतो तर मी तसंच केलं असं. बाबासाहेबांचं हमखास समर्थन केलंय. बाबासाहेबांच्या लग्नाचंही समर्थन केलं नंतर. पण तुम्ही आम्ही कुठे समर्थन करतो बाबासाहेब? मलाच वाटत दुसऱ्या तुम्हाला काय टोचून बोलू आता. मलाच वाटत होतं ना सगळं काही खूप चांगलं काम केलं, पण बाबासाहेबांनी एक चूक केली. कोणती? बामणींना बायको करून फसले. पण माझी मी चूक भिक्षू झाल्यावर मला असंच वाटत होतं. भिक्षू झाल्यावर जेव्हा तर्क वितर्क करून नाही सांभाळलं, शेवटी बोधिसत्व हा खंड चाळलाय त्रिपिटकामधला, त्यामुळं बोधिसत्वाची हत्या होत नाही असं बुद्धाचं वचन आहे. पुस्तिका तर बाहेर आल्या. माईच्या तोंडावर बोललो होता, माई तू आमच्या बाबासाहेबाला ना स्लो पॉयझन देऊन मारलीस. ती तर गपच होती, तिच्या डोळ्यात आसू आहे, रडून बळून खरं करणं आम्हाला माहीत नाही. जय भीम जय भारत. आता तरुणपण असल्याचा आमचाही तो असा दृष्टिकोन राहिलच नाही. पण काय कराल, आम्ही आमच्या स्वभावाचे बळी. पण बुद्धाचं वचन खोटं असेल काय? buddha म्हणतात बोधिसत्वाची हत्या होत नाही. आता मी कसा पाहू, मी कसा गाऊ, मी कसा ओळखू? तर बाबासाहेबांनी निर्णय घेतला तो चुकीचा घेतला असेल काय? म्हणजे बाबासाहेबांच्या म्हणजे त्यांनी चूक त्याची चूक काढतोय असं येत नाही का? मी आपले कानाला हात लावला, बाबासाहेब तुमच्या चुका काढणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. मी बुद्धाला शरण जाईल, धम्माला शरण जाईल, पण संघाला शरण जाईल. केवढी मोठा हा वार अजूनही आम्हाला उत्तर देणं कठीण झालंय.
मी बुद्धाला शरण जाईल, धम्माला शरण जाईल, पण संघाला शरण जाणार नाही. चार वाजता तेरा ऑक्टोबरला श्याम हॉटेलमध्ये चहा, काळा चहा बोलावलं गुरु चंद्रमणींना आणि भिक्षू संघाच्या पुढे बोलले, मी बुद्धाला शरण जाईल, धम्माला शरण जाईल, पण संघाला शरण जाणार नाही. संघ is totally corrupted. बाबासाहेबांची धारणा. मी कुठल्या संघाला शरण जाऊ? अर्थात ते उत्तर देऊ शकत होते, देऊ शकत. गोडबोलेजी ज्या गुरु चंद्रमणींकडे गेले, भंतेजी या संघाला मग, पण ते आर्य संघाला तर शरण. सुपटिपन्नो उजुपटिपन्नो यायपटिपन्नो सामीचे पटिपन्नो यंग इदं चत्तारी पुरुषी वाणी अट्ट पुरुष गुगला एस भगवतो सावक संगावणीय पावणीय दक्षिणीय अंजली करणीय अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसहित. या संघाला तर शरण. अरे मला उत्तर देता येत होती, पण बाबासाहेबांना उत्तर देणं हे लई कठीण काम आहे. त्यांना माहित नाही असं नाही का, पण खरं आहे ना, अडुसष्ट वर्ष झाली तरी या प्रश्नाची उत्तर देण्यासाठी, आमच्या कथन करण्यासाठीच आम्हाला किती जड जातं. कुठे आहे संघ? आम्ही चिवरधारी भिक्षू आहोत. एक व्यक्ती, ज्या व्यक्तींनी, ते गृहस्थ असू दे की गृहत्यागी असू दे, ज्या व्यक्तींनी आर्य सत्याचा साक्षात्कार केलेला आहे, संघाचे गुण, बुद्धाच्या नवई गुणांमध्ये धम्माचा साठा भरलेला आहे, धम्माच्या सहाय गुणांमध्ये धम्मच भरलेला आहे, धम्माचा साठा भरलेला आहे. संघाच्या नवई गुणांमध्ये धम्माचा साठा भरलेला आहे. हे बुद्ध धम्म संघाचे चोवीसही गुण धम्माचेच गुण आहेत. यो मंग पस्सती सो धम्मंग पस्सती, यो धम्मंग पस्सती सो मंग पस्सती. जो धम्माला पाहतोय तो मला पाहतोय, जो मला पाहतोय तो धम्माला पाहतोय. हे गणित लवकर नाही सोडवतायत तुम्हाला. तुम्हाला तर सोडवता येईल का? नाही सोडवतायत, मला माहिती आहे ना. तेवढी बुद्धी नाही चालत. ज्यांनी आर्य सत्याचा साक्षात्कार केलेला आहे त्याच्या मनाचा स्वभावच बदललेला आहे. ती व्यक्ती नेहमी वीत रागी, वीत द्वेषी, वीत मोही होऊन काय वाच्या मनाने कर्म करेल. याला म्हणतात रिव्होल्युशन. म्हणून बुद्ध धम्म म्हणजे क्रांती हे शब्द केवळ बाबासाहेबांनाच कोरता आले, दुसऱ्या व्यक्तीच्या चित्तात हे शब्द नाही उमटले. हे महाकुशल चित्त आहे बाबासाहेब आंबेडकरांचं, बोधिसत्वाचं. हे कुणाला समजलं? मला समजलं तर मी व्यक्त करतोय.
चक्रवालेषु.